त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आलेल्या पाहुण्यांचं आलेल्या पाहुण्यांचा सत्कार करणं हे आपलं कर्तव्य. सत्कार करण्यापूर्वी मी आलेल्या पाहुण्यांना विनंती करीन, लगेचच वेळेचं बंधन आहे, वेळ कमी आहे, वेळ झालेला आहे, तर मी सो मीनाताई थोरवे, धन्यवाद, धन्यवाद प्रफुल, धन्यवाद, धन्यवाद प्रफुल, प्रफुल धन्यवाद. पुन्हा एकदा सौ मीनाताई थोरवे, आमच्या विनंतीला आपण मान देऊन या ठिकाणी आलेला आहात. आपलं मनापासून आभार. प्रफुल, thank you, धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी आपल्या सर्वांच्या लाडके आमदार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे यांच्या सौभाग्यवती आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलेल्या आहेत. आलेल्या पाहुण्यांचा सत्कार करणं हे आमचं कर्तव्य, पण वेळेचं बंधन असल्यामुळे पहिलं प्रथम आपण प्रतिमा पूजन आणि दीपपूजन करून घेऊ. मी सौ मीनाताई थोरवे व त्यांच्यासोबत आलेल्या सर्वांना विनंती करतो की आपण या ठिकाणी दीपप्रज्वलन करून घ्यायचं. या ठिकाणी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन, शिवसेना महिला आघाडी, नारी वैभव भारत दर्शन नृत्य स्पर्धा दोन हजार पंचवीस या ठिकाणी संपन्न होत आहे. द्वारकादास श्यामकुमार होलसेल साडी डेपोचे मालक या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही विनंती करतो की आपण स्थानाबद्ध व्हायचे.
गेटवर आरतीचं ताट आहे ते प्लीज इकडे घेऊन या. गेटवर ज्यांच्याकडे आरतीचं ताट आहे ते स्टेजवर प्लीज घेऊन या. आपल्या पुढच्या कार्यक्रमासाठी दीप प्रज्वलन होत आहे, त्यासाठी आरतीचं ताट प्लीज घेऊन या. माझी खोपोलीच्या सर्व सेलच्या महिला पदाधिकाऱ्यांना विनंती राहील, आपल्या कार्यक्रमाला आपल्या कार्यक्रमाच्या विनंतीला मान देऊन कर्जतवरून जे पाहुणे आले आहेत त्यांना पहिले बसण्याची जागा करावी, कारण आपल्या विनंतीला मान देऊन ते थेट कर्जतवरून आलेले आहेत. तर जी पहिली लाईन आहे जी पहिली लाईन आहे ती आपल्या कर्जतच्या मान्यवरांसाठी, आपल्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसाठी ती प्लीज त्यांची बसण्याची व्यवस्था.
करावी स्टेजवर.
धन्यवाद ताई. या ठिकाणी या ठिकाणी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन व शिवसेना महिला आघाडी खोपोली शहर आयोजित नारी वैभव भारत दर्शन नृत्य स्पर्धा दोन हजार पंचवीस या ठिकाणी संपन्न होत आहे.
मागे खुर्ची आहे.
आपल्या सर्वांचे लाडके आमदार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे यांच्या सौभाग्यवती सौ मीनाताई थोरवे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन होतोय. गणपती बाप्पा
मोरया.
कमी येतोय, गणपती बाप्पा. या ठिकाणी दीप प्रज्वलन आलेल्या पाहुण्यांच्या शुभ हस्ते होतोय. कृपया गोविंद मंडप यांचे प्रतिनिधी यांनी माईकशी संपर्क साधावे.
हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या कार्यक्रमामध्ये भार्गवी चौगुले पण येणार आहेत. त्या या कार्यक्रमाच्या जज आहेत, त्यामुळे लाईव्ह मध्ये शेवटपर्यंत राहा.
हॅलो हॅलो. या ठिकाणी पाहुण्यांच्या शुभ हस्ते विशेषतः आमच्या विनंतीला मान देऊन सौ मीनाताई थोरवे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचे शुभ हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन झालेलं आहे. आलेल्या पाहुण्यांचा सत्कार करणं हे आमचं कर्तव्य, म्हणून मी म्हणून मी या ठिकाणी सौ मीनाताई थोरवे यांना विनंती करतो की आपण प्रमुख व्यासपीठावर आपला सत्कार स्वीकारायचा. मी सौ मीनाताई थोरवे यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावे.
हॅलो फ्रेंड्स, आजच्या फंक्शनमध्ये भार्गवी चौगुले या अभिनेत्री पण येणार आहेत जज म्हणून, त्यामुळे तुम्ही लाईव्ह मध्ये शेवटपर्यंत राहा.
आपले प्रमुख पाहुणे जजेस आहेत आपल्या स्पर्धेला लाभले भार्गवीताई चौगुले यांचं आगमन झालेलं आहे. पुढच्या पाच मिनिटात त्या इथे आपल्या कार्यक्रम स्थळात येत आहेत. तर सगळ्या स्पर्धकांना विनंती आहे, रेडी राहा. मी क्रमांक अनुक्रमांक सगळे वाचले.
आहेत. मी सगळ्यांना विनंती करते, मीनाताईंचं जोरदार स्वागत, जोरदार टाळ्या. मीनाताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद, तुम्ही आम्हाला एवढा वेळात वेळ काढून आमच्या कार्यक्रमासाठी सहभागी दाखवल्याबद्दल. सगळ्या आमच्या महिला पदाधिकारी, तालुक्याच्या पदाधिकारी ताई येणार आहेत. थोडंसं फास्ट या लवकर.
हॅलो फ्रेंड्स, आजच्या फंक्शनमध्ये भार्गवी चौगुले या जज आहेत, त्या पण येणार आहेत.
इकडे जागा आहे, इकडे
त्यामुळे तुम्ही लाईव्हमध्ये शेवटपर्यंत जॉईन होऊन राहा.
मध्यभागी मध्यभागी भरपूर आपल्याला इतका मोठा स्टेज मिळालेला आहे ना, खूप छान स्टेज आहे, त्याचा आपण पुरेपूर वापर करायचा आहे. सगळ्यांनी मस्त सगळे फोटो येणार आहेत, कारण आपल्याला पुढच्या वर्षी बॅनरला मोठा जेव्हा भव्य दिव्य अजून यापेक्षा मोठा आपला कार्यक्रम होणार आहे, तिथे हा आपला फोटो पुन्हा एकदा भव्य दिव्य असा दिसणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने एफर्ट्स लावा, आपण दिसेल याची खात्री करा, कुणी मागे थांबू नका. हवं तर आपण पुढे पण बसू शकता, अजिबात लाजायचं नाही, आपलाच कार्यक्रम आहे. या, मी बसते, या, चला या पुढे, माझ्याबरोबर कोण येते, चला या, चला या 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 या, अजिबात लाजायचं नाही, आपला घरचा कार्यक्रम आहे. या, बसा बसा बसा, आपण फोटो देणार नाही नाही तर बसा. मी सगळ्या पत्रकारांना, फोटोग्राफरांना विनंती करते, एक आमचा छानसा फोटो काढून घ्या.
जय श्रीराम, जय श्रीराम.
छान, अगदी सेलिब्रिटी असल्यासारखं फील घेतलेलं आहे आपण. तर सगळ्यांना धन्यवाद. लवकरात लवकर आपापल्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या मला माहिती सगळ्या चोखपणे पाळतायत. आणि मी प्रियाताईंना विनंती करते, प्रियाताई, प्रियाताई काव्या खोपकर, शिल्पाताई मालकर आणि मी यांना विनंती करते आपल्या ताईंचा सत्कार करायचा आहे.
आजी आहे, आजी आहे.
मी आपल्या महिला पदाधिकाऱ्यांना विनंती करते, आपल्या वहिनी साहेबांचा सत्कार करायचा आहे.
खोपोलीतील सर्व महिला पदाधिकारी, खोपोलीतील सर्व महिला पदाधिकारी, तालुक्यातील पदाधिकारी यांना विनंती राहील की त्यांनी पदाधिकाऱ्यांनी स्टेजवर यायचं आपल्या ताईंचं स्वागत करण्यासाठी.
पिलू समोर पा, समोर पा की ते पा काय चाललंय समोर, ते बघ.
आमदार महेंद्र पूर्वे फाउंडेशन, शिवसेना महिला आघाडी, खोपोली शहर, नारी वैभव भारत दर्शन नृत्य स्पर्धा दोन हजार पंचवीस.
त्यांच्या त्यांच्या
सुनीताई.
ताईंचा सत्कार होत आहे इथे. मी सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती करते की एकत्र आलात तर तुम्ही बरं होईल एका जागी. अरे वा.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
मी आपल्या वहिनी साहेबांना म्हणजे मीनाताई थोरले साहेब ताईंना विनंती करते की त्यांनी दोन शब्द आपले मनोगत व्यक्त करावं. दोनच शब्द नाही, आम्हाला तुम्ही बेस्ट ऑफ लक म्हणालात तरी खूप आशीर्वाद मिळाले. तुम्ही दोनच शब्द म्हणा.
सर्व महिलांना प्रथम जय महाराष्ट्र. अ, खूप छान पद्धतीने कार्यक्रम आयोजित केलेला आहे तुम्ही आणि दरवर्षी तर का आपल्या मंगळागौरीचा कार्यक्रम कार्यक्रम असतो. आता हा नवा एक वेगळा संकल्प घेऊन हा या खोपोलीतील महिलांनी अ, आयोजित केला आहे. तर त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स तुमचे द्या. त्यासाठी मनापासून सर्वांना खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा.
खूप धन्यवाद ताई.
धन्यवाद.
अशा पद्धतीने पद्धतीने आपल्या कार्यक्रमाचा नारळ फुटलेला आहे. तर एकदा जोरदार मला जोश दाखवा. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. That's good. हा स्पिरिट. आणि आता आपलं स्वागत करण्यासाठी आम्ही एक खास एक स्वागत गीत रेडी केलेलं आहे. तर आमच्याच पदाधिकाऱ्यांची ती मुलगी आहे, आदितीताई लाड यांची मुलगी गौरी लाड. हिला मी विनंती करते की तिने जे छानसं नृत्य सादर करण्याची इच्छा व्यक्त केली आहे ती सादर करावं. गौरी प्लीज.
दादू खाली बस, इकडे इकडे.
तुझसा कोई नहीं, चरणों में तेरे शीश झुकाता, निर्धन और धनी। तू ही भूखों की आस, हर ले पूरी प्यास, तू ही माता पिता तू ही।
तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. हजार एक वर्ष होतो वर्षाने एकदा हर्ष, गोड होतो स्पर्श, घ्यावा संसाराचा परामर्श.
कोई नहीं, सारे जहां का तू पालन करता, बंदे हैं हम सभी। तू ही भक्तों की आस, कर दे तू विकास, तू ही माता पिता तू ही।
दूर वंशाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी विधाता, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तू माता. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया. राजन गावाला गावाला महागणपती नांदला.
टाळ्या वाजवायच्या, टाळ्या.
राजन गावाला गावाला महागणपती नांदला.
प्रोत्साहन द्यायचं, टाळ्या वाजवायच्या. गणपती बाप्पा.
पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला. त्रिपुरासुरायसा कोपे शिवशंकराला टोपे, त्रिपुरासुरायसा कोपे शिवशंकराला टोपे, त्रिपुरासुरायसा कोपे शिवशंकराला टोपे, पुत्र गणपती गणपती रणी जायला धावला.
तूच माझी आई देवा, तूच माझा बाबा. गोड मानुनी घे सेवा, कोटी घाल बाबा.
वा गौरी, खूप सुंदर. गणपती बाप्पा! अरे प्रेक्षक झोपले का? गणपती बाप्पा, गणपती बाप्पा! इकडचा आवाज कमी आहे, चहा कमी केला. गणपती बाप्पा! हा, ऍक्च्युली ना कॉम्पिटिशनच लावलं पाहिजे हा.